हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आणि आज मी बनवणार आहे दही वडा. तर आज मी तुमच्यासोबत दही वडा रेसिपी शेअर करणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा आणि स्किप करू नका. दक्ष हाय कर.
तर खूप जणांची इच्छा होती दक्षला बघायची, तर फायनली त्याला मी व्लॉगमध्ये आणलेला आहे मित्रांनो. आणि क्यूट नटखट आहे तो, खूप नटखट आहे, नटखट कृष्णा आहे तो माझा. तर त्याच्यानंतर मी आता बनवणार आहे दही वडे. त्याच्यासाठी मी घेतलेली आहे दोन वाटी उडदाची डाळ आणि अर्धा वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे मित्रांनो. आणि खूप जण विच मला विचारतात की ताई तू आज काय खाल्लं, पण हा व्हिडिओ मी परवाचा आहे जो मी अपलोड केलेला नव्हता. आज मी दही वडे बनवलेले नाहीत. आज मी काय बनवलेलं आहे ते तुम्हाला मी शॉर्ट्समध्ये सांगणार आहे, तो पण ब्लॉग मी लवकर अपलोड करणार आहे. तर इथं मी पाण्यात पीठ का टाकलेलं होतं, कारण की जर तुमचं पीठ झालेलं असेल तर ते वरती येतं. तर मग कसं झालं, माझं पी जे पेस्ट होती डाळींची ती फेटायची राहिलेली होती, तर पेस्ट व्यवस्थित फेटून घ्यायची. जेवढे तुम्ही ते दळलेल्या डाळींना फेटणार तेवढे वडे सॉफ्ट, स्पोंजी आणि टेस्टी असे होतील. आणि तुम्हाला सांगू की दळायच्या वेळेस मी थोडंसं पण पाणी याच्यात यूज केलेलं नाही, कारण की डाळीच खूप छान अशा भिजल्या गेलेल्या होत्या. आणि मग मित्रांनो मला खरंच दही वडे खूप आवडतात आणि कोणाकोणाला दही वडे आवडतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप लोकांना काही हेल्दी टिप्स माझ्याकडून ऐकून घ्यायच्या असतात, त्या लाईव्हमध्ये मी सांगतच असते. तर जे लोक व्हिडिओ बघत असतील ते लाईव्हमध्ये येत नसतील तर माझा लाईव्हचा टाईम आहे मित्रांनो दोन वाजेला, मी रोज दुपारी दोन वाजेला लाईव्हला येते. तर चला आता आपण पेस्ट केलेली जी आहे, अद्रक लसूण मी घेतलेला नाही, अद्रक मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि स्वादनुसार मीठ. तर ते पण व्यवस्थित फेटून घ्यायचं. आणि कोणी कोणी हिंग पण टाकतं, पण मी हिंग टाकलेली नाही, हिंगचा मला वास येतो म्हणून. तर आता मी हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि दही वडे आहेत तर ऑब्व्हियसली आपण त्याच्यामध्ये दही तर टाकणारच आहेत. त्याच्यासाठी मी दही घेतलेली आहे, ही आपली पॅकेटची दही आहे, डेअरीवरची नाही. तर ही दही ऑलरेडी म्हणजे व्यवस्थितच येते म्हणून जास्त फेटायची गरज नाही. तर याच्यात मी साखर टाकणार आहे आणि थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे, जे तुम्हाला दाखवायचं मी विसरली आहे, ज्याच्याने आपल्याला म्हणजे सर्दी वगैरे होणार नाही म्हणून थोडंसं मीठ टाकतात दहीमध्ये आणि खोकला वगैरे होऊ नये म्हणून लहान मुलांसाठी. तर इथं मी साखर टाकलेली आहे आणि थोडंसं पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे, कारण की दही खूप घट्ट होती. आणि ही आहे ना मिल्क मिस्ट, आता जे कंपनी आहे ना त्याची दही होती ना, खूप छान होती मित्रांनो. तर आता मी तळत आहे वडे. आणि वडे तळायच्या वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची की जास्त गॅसचा जो फ्लेम आहे तो जास्त फुल ठेवू नका, स्लो फ्लेमवरच तळा, नाही तर वडेमधून कच्चे राहतील आणि वळू वरून क्रिस्पी होऊन जातील. तर इथं मी हळूहळू आता वडे टाकत आहे आणि गॅसचा फ्लेम मी स्लो ठेवणार आहे. तर त्याच्यानंतर आता वडे तळले गेलेले आहेत आणि पाण्यामध्ये मी टाकणार आहे. त्याच्यासाठी मी थोडंसं मिंग मीठ टाकलेलं आहे आणि हिंग याच्यात मी टाकणार आहे. तर हिंग पण टाकतात ज्याच्याने ते वडे वड्यांमध्ये जावं म्हणून पाणी सगळं सोसलं जातं. तर आता जे वडे तळलेले आहेत ते मी थोडे थंडे होऊ देणार आहे आणि नंतर लगेच पाण्यात टाकणार आहे. तर हिंग आणि मिठाचं पाणी आहे ना, पाणी पण कोमट करून घेतलेलं आहे ज्याच्याने वडे लवकर सॉफ्ट होतील आणि मधून हिंग आणि आपलं हिंगचा टेस्ट पण येईल. तर बघा वडे मी आता पाण्यात टाकलेले आहेत आणि पंधरा ते वीस मिनटं पंधरा ते वीस मिनटं पण नाही, दहा मिनटातच वडे असे सॉफ्ट झालेले होते. आणि आता मी त्याच्यामधलं पाणी काढून घेणार आहे. आणि ही माझ्या पद्धतीने मी बनवलेली आहे मित्रांनो रेसिपी, आणि तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा. सिम्पल आहे, बाहेरचं खायपेक्षा मला असं वाटतं की तेवढ्याच पैशांमध्ये आपण घरी खूप सारे दही वडे खाऊ शकतो आणि घरी बनवलेले आहेत म्हणून ऑब्व्हियसली हेल्दी टेस्टी असणारच आहेत. आणि दक्षला पण खूप खूप म्हणजे खूप आवडले आणि खरंच खूप छान अशी टेस्ट झालेली होती. तर आता वडे मी वड्यांमधलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता वरून टाकणार आहे दही. आणि कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर त्याच्यानंतर टाकणार आहे मी ही इमलीची चटणी आहे. त्याच्यानंतर हिरवी चटणी मी घरी बनवलेली होती. इमलीची चटणी मी बाहेरून मागवलेली, म्हणजे पॅकेट आहे माझ्याकडे. तर इथं मी दही आता टाकलेली आहे. आणि तुम्हाला सांगू ना मित्रांनो, म्हणजे माझं खूप दिवसापासून इच्छा होती दही वडे खायचे आणि आज मी ती इच्छा पूर्ण केलेली आहे. मला असं वाटतं की आयुष्य खूप क कठीण आहे आणि खूप कमी आहे, तर जे आपल्याला खायची इच्छा होते ना ते ते खाऊनच घ्यायचं आणि कोणत्याही इच्छाला मारायचं नाही असं मला वाटतं. त्याच्यानंतर मग मी टाकलेली आहे थोडीशी हिरवी चटणी. ती चटणी मी थोडंसं अद्रक लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरची बनवलेली आहे. त्याच्यानंतर टाकलेला आहे थोडासा चाट मसाला आणि त्याच्यानंतर टाकणार आहे डाळिंबचे दाणे. थोडंसं लाल तिखट पण मी टाकलेलं आहे वरून. जर तुमच्याकडे ला लहान मुलं असतील आणि त्यांना जास्त स्पायसी बनवायचं नसेल, माझा दक्ष तर खातो स्पायसी, तर म्हणून मग मी थोडंसं लाल तिखट पण टाकलेलं आहे. त्याच्यानंतर टाकलेलं आहे डाळिंबचे दाणे, जे डाळिंब होतं म्हणून मग मी डाळिंबचे दाणे पण याच्यात टाकलेले आहेत. जर तुमच्याकडे नसतील तर ऑप्शनल आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉग.